आज संपूर्ण वळवी परिवारात उत्साहाचं वातावरण आहे, कारण आज आमची लाडकी कुमारी सुहानी नारसिंग वळवी आपला अकरावा वाढदिवस साजरा करत आहे. श्री नारसिंग सुंडा वळवी आणि सौ मंगला नारसिंग वळवी यांची सुकन्या सुहानी आज आयुष्याच्या एका नवीन टप्प्यावर पाऊल ठेवत आहे. केवळ आईवडीलच नाही, तर तिचा भाऊ विरेन आणि दोघं आजी आजोबांच्या डोळ्यात आज सुहानीबद्दलचा अभिमान ओसंडून वाहत आहे. या खास प्रसंगी श्री सुंडा वळवी व सौ ओली सुंडा वळवी तसेच श्री सुरेश पटले व सौ बारकी पटले यांनी सुहानीला उदंड आयुष्याचा आशीर्वाद दिला आहे. तिचे सर्व काका काकू, मामा मामी आणि संपूर्ण मित्र परिवाराकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. विशेष म्हणजे twenty four into seven news report वृत्तसंकलन विभाग, जायखेडा सटाणा यांच्या वतीने सुहानीला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सुहानी, तुझे यश गगनाला भिडो हीच सदिच्छा.